लक्ष न्यूज नेटवर्क अचूक वेळ अचूक बात मी महाराष्ट्र राज्य जनजीत शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर मैया देशमुख माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या भोळ तालुक्यातल्या म्हणजे पापरी खटाळी काही इतर गावातील शेतकऱ्यांचा चक्कीच वीज वसुलीसाठी अक्षरशः आष्टी तलावरच्या मोत्री बंद केलेल्या आहेत गेल्या अडीच महिन्यापासून अक्षरशः त्या शेतकऱ्यांच्या पिकाची पाणीची वाट लागलेली आहे नुकसान झालेलं आहे मुख्या जनावरांचं पाण्यापासून पिण्याच्या हाल चालू आहे आणि बाबतीत अर्धा वर्षाचे चकितपिन ही वसूल करण्यासाठी त्यांनी मोटर बंद केलेली आहे परंतु माझं जाहीरपणे या मालिकांना आव्हान आहे की तुमचे वसूलदार अधिकारी महात्रे महिन्याला दोन महिन्याला जाऊन त्यांच्याकडून ती बिल थेट बिल वसूल का करून घेतलं नाही ही खूप माहीत आहे माझा शेतकरी महिन्यात दोन महिन्याला पंधराशे चौदाशे रुपये शेती पंपाचं बिल आलं तर तो भरायला तयार आहे परंतु तुम्ही जर आता पाच पाच लाख आणि अशा अवस्थेत मी वापरीला जाऊन बैठक घेतली शेतकऱ्यांची गोपोटराव होते पुन्हा सुदाम होते सचिश आबा होते आणि अशा कंडिशनमध्ये त्यांनी सांगितली की कोरोना काळात पंधरा वीस वीस हजार रुपये आम्ही शेतीत पिलं दिले का तर आम्ही घरातलं बाहेर पडता येत वातावरणामुळे पुन्हा कोरोनाचा मृत्यू होणे आणि मग घरात राहायचं असते तर लाईट बंद असते तर उकडून मरेल आपण त्या भीती कुठे पंधरा वीस वीस हजार रुपयाच्या संबंधित माहिती असो कर्मचारी असो वायरमन असो त्याच्याकडे चाळीस दिलेले आहेत त्याच्या पावच्या जो अधिकारी आम्हाला दोन दिवसात तुम्हाला आणून देतो तुम म्हणजे कोरोनामुळं शेतकरी माझा बाहेर पडला नाही ते पैशाचा हिशोब कोण करणार ते पैसे कुठे गेले त्याच्या पावच्या आमच्या शेतकऱ्यांना दिलेल्या नाहीत आणि या बाबतीत काही कोळेगावचे आहेत आपले सागर वाघमुडे पुन्हा दत्ताकाळे काळे त्याची अशी अवस्था केलेली आहे की घरगुतीला पाच पाच महिन्याचं दिले बिल दिलेलं आहे आकारलेलं आहे तुम्ही त्याला महिन्याच्या महिन्याला मेसेज दिलेला नाही लाईट बिल दिल्यान नाही की तुमची लुटमार चालू आहे आणि याबाबतीत जाहीरपणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरेसाहेब आणि मुख्य अभियंता बारामतीजी यांना मी विनंती करतो शेतकऱ्यासाठी की तुम्ही तगादा लावून दोन अडीच महिने तुम्ही विद्युत पुरवठा बंद करून त्या शेतकऱ्यांच्या पापरीची खंडाळीची काही इतर गावच्या लोकांची वाट लावली अक्षरशः तुम्ही एकीकडे पोल ताराचे पोल तुमच्या शासनाचे महावित्र्यांचे माझ्या शेतकऱ्याच्या शेतातून वडले गेलेले आहेत पहिल्यांदा मी जाहीरपणे सांगतो तुम्हाला नियमाप्रमाणे बोलतो की त्या पोलचं भाडं द्या कारण त्या जमिनीत शेतकरीच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे ते पोल उगण्यामुळं पिकं पिकल्याचं शेतकऱ्याला त्या पिकाचं भाडं चाळीस वर्षापासूनचं त्या पोलचं भाडं द्यावं हो, की महाराष्ट्र राज्य जनित शेतकरी सगळ्यांनी मागणी आहे अन्यथा माझा शेतकरी त्यांना चार पाच दिवसात मुदत दिली या दोन दिवसात जर विद्युत पुरवठा चालू नाही केला आणि पोलचं आमचं भाडं नाही दिलं शेतकऱ्याचं मोहळ टालकेतल्या तर महाराष्ट्र राज्य जनित शेतकरी संघटने गोष्टीनं मोळ बाहेर करून काढल्यासमोर सोमवारी चौदा तारखेपासून बेमुदत धरणे आंदोलन शासकीय वेळेमध्ये करून पण वेळ तर अशा जर शेतकऱ्याला अडचणीत असाल तर आमच्या शेतातले पोल सुद्धा माझा शेतकरी उपसून विकून दिल्याशिवाय राहणार नाही बाबतीत पोलीस स्टेशनला आम्ही कळवतोय याची जबाबदारी मी लोन घ्यावी व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस साहेबांनी एकीकडे तुम्ही एक एक लाख सभेमध्ये जनसमुदायामध्ये विधानसभेला लोकसभेला मागतात शंभर टक्के वीज बिल माफ करतो सात बारा उत्तर कोरा करतो याचा परिणाम शेतकऱ्याला घाण राज्यकर्त्यांनी सवय लावलेली आहे तुम्ही वीज बिल माफ करतो तुमच्या विचार तु, माझा शेतकरी वीज बिल भरत नाही ह्याला जबाबदार मंत्री आणि शासन आहे याची बी नोंद जबाबदारीने घेतली पाहिजे तुम्ही पाहत राहा लक्षवेध न्यूज चॅनल आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा